नमस्कार मंडळी, देशभरात Ganesh chaturthi उत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जात आहे, जो यावर्षी 27 ऑगस्टपासून सुरू होत आहे. चला तर मग आज जाणून घेऊयात गणेशाला दुर्वा का अर्पण केल्या केल्या जातात. तर आज आपण या जाणून घेऊयात, त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण पहा व त्याआधी आपल्या चॅनलला जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. Ganesh चतुर्थीच्या दिवशी अनेक गणेश भक्त पूजा आणि उपवास करतात. या काळात प्रत्येक घरात गणपती बाप्पाची स्थापना केली जाते आणि विधीनुसार पूजा केली जाते. त्यानंतर 10व्या दिवशी बाप्पाचे विसर्जन केले जाते. गणेशजींच्या पूजेदरम्यान भक्त यांना अनेक वस्तू अर्पण केल्या जातात, ज्यामध्ये दुर्वा गवताचे विशेष महत्त्व आहे. असे म्हटले जाते की त्याशिवाय बाप्पाची पूजा अपूर्ण मानली जाते. पण तुम्ही कधी विचार केला आहे का की गणेशजींना दुर्वा गवत का अर्पण केले जाते? चला तर मग आज आपण जाणून घेऊयात. गणेशाला दुर्वा का अर्पण केल्या जातात यामागे एक पौराणिक कथा आहे. या कथेनुसार एकदा गणेशाने अनलासूर नावाच्या राक्षसाला गिळंकृत केले, ज्यामुळे त्याच्या पोटात जळजळ होऊ लागली. अनेक उपाय करूनही जेव्हा त्याच्या पोटाची जळजळ कमी झाली नाही, तेव्हा कश्यप ऋषींनी दुर्वा गणेशाला खायला दिली. असे म्हटले जाते की दुर्वा खाल्ल्याने गणेशाच्या पोटाची जळजळ कमी झाली. म्हणूनच गणेशाला दुर्वा अर्पण करण्याची परंपरा आहे. भगवान गणेशाला दुर्वा अर्पण करण्याचे अनेक फायदे आहेत. असे मानले जाते की दुर्वा अर्पण केल्याने गणपती प्रसन्न होतो, अडथळे दूर होतात, मानसिक शांती मिळते, आर्थिक समस्यांपासून मुक्तता मिळते आणि आनंद आणि समृद्धी मिळते. याशिवाय दुर्वा अर्पण केल्याने आरोग्य लाभ देखील दिसून येतात अशी श्रद्धा आहे. भगवान गणेश त्यावर प्रसन्न होतात आणि भक्तांच्या इच्छा पूर्ण करतात. दुर्वा 21 गाठी बनवून भगवान गणेशाला अर्पण करावी. याशिवाय हिंदू धर्मात दुर्वा हे शीतलता आणि सकारात्मक ऊर्जेचे प्रतीक मानले जाते. भगवान गणेशाला अर्पण केल्याने जीवनातील नकारात्मकता दूर होते. दुर्वा पवित्र मानला जातो आणि गणपतीच्या पूजेमध्ये त्याचे विशेष महत्त्व आहे. सुख आणि समृद्धी. असे मानले जाते की दुर्वा अर्पण अर्पण केल्याने आनंद, समृद्धी आणि कल्याण मिळते. गणेशजींना बुद्धी आणि ज्ञानाचे देव मानले जाते आणि दुर्वा अर्पण केल्याने बुद्धी आणि ज्ञान वाढते. गणेशजींना विघ्नहर्ता असेही म्हणतात आणि दुर्वा अर्पण केल्याने जीवनातील सर्व अडथळे दूर दूर होतात. तर आपण आता जाणून घेऊयात गणपतीला दुर्वा कशा अर्पण कराव्यात. दुर्वा अर्पण करताना 11 जोडा दुर्वा म्हणजेच 22 दुर्वा बनवा. नंतर ते स्वच्छ पाण्याने धुवा आणि गणेशजींच्या चरणी अर्पण करा. गणेशजींना दुर्वा अर्पण करताना श्री गणेशाय नमः दुर्वांकुर समर्पयामी या मंत्राचा जप करा. गणेशजींच्या कानाजवळ किंवा त्यांच्या कपाळावर दुर्वा ठेवणे विशेष शुभ मानले जाते. तर मित्रांनो, ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल गणपती बाप्पांच्या दुर्वांविषयी तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा व चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया.